नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर नवरात्र उत्सव दसरा आणि अश्विन कोजागिरी नव्याण्णव पौर्णिमा झाल्यानंतर अश्विन कृष्ण चतुर्थीला आज संकष्ट चतुर्थी आपण पाळत असतो. तर प्रत्येक मराठी महिन्यातील वद्य चतुर्थी संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. आषाढी शुद्ध एकादशीला सुरू झालेला चातुर्मास कार्तिक शुद्ध एकादशीला संपत असतो. त्यामुळे अश्विन महिन्यातील संकष्ट चतुर्थी चातुर्मासातील शेवटची संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत खूप प्राचीन आहे. आपल्या घरामध्ये स्त्रिया व सुवासिनी आणि लहान मुली किंवा मुलगी असेल तर घरामध्ये मुलगी असेल तर हे व्रत नियमानं पाळत असते. गेलो हजारे वर्ष हे व्रत भारतवर्षामध्ये अगदी निष्ठेने पाळले गेलेले आहेत. यातूनच आपल्या घरामध्ये सुख संपत्ती आणून देण्यासाठी एवढी त्याची थोरवी दिसून येत असते. गणेश भक्त आपापल्या परीने पद्धतीने गणपती बाप्पाची अभिषेक करत असतात व हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वात आणि सर्वात उत्कृष्ट म्हटलं गेलेलं आहे. कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करत असतात. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ आपल्याला प्राप्त करून देत असतात. म्हणून यंदा दहा ऑक्टोबर रोजी आपल्याला ही संकष्ट चतुर्थी व्रत करायचे आहे. म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कापूरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने सर्व कामात आपल्याला यश मिळू लागेल. घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होईल. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करेल. आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, अश्विन कृष्ण पक्षातील चतुर्थी दशरथी चतुर्थी, करक चतुर्थी या नावाने ओळखले जाते. या संकष्ट चतुर्थीला वक्रतुंड संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. विघ्नहर्ता भगवान गणेशाची वक्रतुंड रूप पूजण्याचे आणि संकटापासून मुक्त मिळवण्यासाठी हा दिवस काही महिलांसाठी व घरातील पतीसाठी सोन्याचे दिवस सुरू करून देणारा हा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी दशरथ चतुर्थी म्हणजेच दशरथी राजाचे स्मरण करून हे व्रत आचरले जाते. तर काही उत्तर भारतामध्ये भागामध्ये या दिवशी करवा चौथ हे व्रत जे आहे हे पाळण्याची परंपरा आहे. अश्विन महिन्याची संकष्ट चतुर्थी चातुर्मासातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. यानंतर कार्तिक महिन्यातील एकादशीला चातुर्मासाची सांगता होत असते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थीचे व्रत हे कोणीही करू शकतो. म्हणून हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, का करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात.
तर आपल्याला काय करायचं आहे, जो अकरा ते बारा टाईम आहे या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही गणपती बाप्पाची पूजा जी आहे ती करायची नाही. या वेळेत राहुकाळ आहे, या अगोदर पूजा करायची आहे किंवा तुम्ही संध्याकाळी सहा नंतर पूजाही करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी षोडशोपचारे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस आपल्याला अथर्वशीर्षाचा पाठ जो आहे तो करायचा आहे. एकवीस वेळा अवतरण करायचे आहेत किंवा तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालेल. त्यानंतर त्यांना जास्वंदाची फुले, एकवीस दुर्वा, मोदक अर्पण करायचे आहेत. धूप दीप नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणेशाचे नामस्मरण करून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संकष्टी चतुर्थी चंद्रवेळ जी आहे ती आठ वाजून तेरा मिनिटांनी आहे. नऊ वाजेपर्यंत हा उपवास तुम्ही सोडू शकता. या वेळेमध्ये आपल्याला च या वेळेमध्ये आपल्याला रात्रीच्या चंद्रदेवाची वेळ जी आहे ती पाहायची आहे. त्यांना आपल्याला जे अर्घ आहे ते अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. चंद्रदेवाची पूजा करण्या अगोदर आपल्याला गणपतीची आरती करून घ्यायची आहे. गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर चंद्रदेवाची पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास जो आहे हा आपल्याला सोडायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आर्थिक स्थिती म परिस्थिती मजबूत होण्यासाठी करायचा आहे. व्यावसायिकांना नवीन करार किंवा फायदेशीर भागीदारीची ऑफर मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची स्पष्ट संचित आहे. कुटुंबातील जीवनात शांती सुख प्राप्त होणार आहे. प्रेमसंबंध आणि वैवाहिक संबंध अधिक फलदायी ठरणार आहे. अत्यंत शुभ मानली गेलेली आहे ही चतुर्थी. घरात आनंद आणि सुख समृद्धी प्राप्त होणार आहे. म्हणून तुमचे उत्पन्न वाढणार आहे आणि समाजात तुमचा आदरही वाढणार आहे. त्यामुळे जीवनात एकूणच सकारात्मकता येणार आहे. संकष्ट चतुर्थीचे अर्थ आहे की संकट दूर करणारी चतुर्थी. या दिवशी भगवान गणेशाच्या वक्रतुंड रूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, अडचणी दूर होतात. असं म्हटलं जाते की आपल्या इच्छुकासाठी जो व्यक्ती खऱ्या अर्थाने भक्तीने व्रत करतो त्यांच्या घरात सुख, संपत्ती, आरोग्य आणि समृद्धीसाठी ज्या इच्छा आपण मागत असतो तर ती इच्छा पूर्ण होत असते. म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा हा एक प्रभावी मंत्र म्हटला जातो. हा मंत्र म्हटल्याने जीवनामध्ये सुख संपत्ती प्राप्त होते आणि मुलांच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होऊन त्याच्या कोणत्याही कामामध्ये, अभ्यासामध्ये मन लागते आणि त्यांच्या सर्व कामात यश मिळत असते. जसं की अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल किंवा दहावी बारावी असेल त्यामध्ये टक्केवारी चांगली पडावी म्हणून या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण करावं, मुलांकडून करून घ्यायचं आहे. संध्याकाळी सहा नंतर हा उपाय तुम्ही करू शकता, मुलांकडून करू शकता.
संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशाची भक्त सूर्योदयापासून तर चंद्रोदयापर्यंत हा उपवास करत असतात. यामुळे प्रत्येक समस्यापासून मुक्तताही मिळत असते. याला संकष्ट चतुर्थी म्हणत असतात. ज्ञानाच्या व क्षेत्रातील सर्वोच्च देवता भगवान गणपतीची सर्व प्रकारचे अडथळे दूर करण्यासाठी पूजा केली जाते. म्हणून संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्तताही मिळत असते. संकटीचा उपवास जो आहे संकष्टीचा उपवास जो आहे हा कडक उपवास म्हणून ओळखला जातो. म्हणून त्यांना फक्त फळे आणि फुले अर्पण करून मुळे म्हणजे जमिनीखालील वनस्पतीचा भाग आणि वनस्पतीजन्य उत्पादने वापरली जातात. संकष्ट चतुर्थीचा उपवास साबुदाणा, खिचडी, बटाटे, शेंगदाणे आणि काही उपवासाचे पदार्थ खाऊन हा मुख्य आहार असतो उपवासाचा. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, एक उपाय जो आहे तो सांगणार आहे. तर संध्याकाळी कापुरासोबत ही आवर्जून वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वादविवाद, भांडणे, नकारात्मकता, दोष व बाहेरची इडापिडा असेल हे सर्व त्रास जे आहे हे निघून जातात आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे तर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा अर्चना झाल्यानंतर तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पिंपळाचं पान नसेल तर तुम्ही तमालपत्र इथे घेऊ शकता. त्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे ते घ्यायचं आहे. यावर आपल्याला पाच कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दोन लवंग जे आहेत तर आपल्या जीवनातील जे शत्रू आहे किंवा नकारात्मकता आहे, दोष आहे ते दूर करण्यासाठी आणि आपल्याला इच्छित फलश्रुती मिळण्यासाठी इथे दोन कापुराच्या वड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. एक आपल्याला जे तमालपत्र आहे त्याच्याबरोबर आपल्याला दोन हिरवी वेलची जी आहे ती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला दोन वेलची जी आहे तर या पानावर टाकायची आहे, कापुराच्या वडीवर टाकायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला कापूर जो आहे हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे जे कापूर आहे जिथे दुकान असेल किंवा घरामध्ये तुम्ही देवाची पूजा केलेली आहे तिथे बसून आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी अथर्वशीर्षाचं तीन वेळा पठण करायचं आहे. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आपल्या मुख्य उंबरवट्यावर आपल्याला हे कापूर जो आहे हा फिरवायचा आहे. त्यानंतर या कापुरावर आपल्याला शुद्ध अर्धा चम्मच तूप जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावरून आपल्याला सात वेळा हे कापुराचं भांडं जे आहे ते उतरून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, चिमूटभर मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि मुलांवरून आणि पतींवरून आपल्याला सात वेळा ही मोहरी उतरून घ्यायची आहे. जर मोहरी तुम्ही घेत असाल तर दोघांसाठी अलग अलग घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या कापुराच्या भांड्यामध्ये उंबरवट्यावर टाकायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या पानावर थोडंसं आपल्याला काय टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. आणि परत आपल्याला उंबरवट्यावर हे कापूर जो आहे याचा धूर सर्व घरामध्ये तुळशीजवळ किंवा आपल्या बेडरूममध्ये दाखवायचा आहे. बाथरूम सोडून आपल्याला सर्वीकडे हे जे धूर आहे तो दाखवायचा आहे. असं म्हटलं जाते की पिंपळाच्या पानावर कापूर जाळल्याने काय होते तर घरातील जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्यांचा आजार जो आहे तो कमी होतो. त्याचबरोबर पैशाचा समस्या असेल तर त्या लवकरात लवकर सुटतात. घरामध्ये लक्ष्मी येत नसेल किंवा पैशाच्या समस्या तुम्हाला जाणवत असेल, कर्जबाजारी झालेले आहात तर घरामध्ये एवढा पैसा येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाही. म्हणून हा कापुराचा प्रभावी उपाय म्हटला जातो. हा वास्तुशास्त्रामध्ये सांगितला गेलेला आहे, म्हणून हा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.